काही दिवसांपूर्वी वाशिममध्ये संत्र्यांचे चारशे झाडं अज्ञातांनी एका रात्रीत तोडल्याची बातमी ABP MAJHAने दाखवली. या घटनेमुळे कळंबेश्वरच्या ढाके कुटुंबावरती मोठं संकटही कोसळलं. या बातमीनंतर मुंबईतील व्यावसायिकांनी ढाके कुटुंबाला मदतीचा हात दिलाय, तर वाशिमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी कुटुंबाला मदत करण्याचं आश्वासन दिलंय.
हा एक लाखाचा धनादेश या आदिवासी कुटुंबासाठी मोठा आधार ठरणार आहे. वाशिम जिल्ह्यातील कळंबेश्वरच्या रामचंद्र ढोके यांची तीन एकरातील संत्र्याची बाग काही माथेफिरूंनी एका रात्रीत तोडून टाकली आणि ढोके कुटुंबावर मोठं संकट कोसळलं. या संदर्भातली बातमी ABP MAJHAनं दाखवली आणि मूळचे वाशिमचे मात्र सध्या मुंबईत व्यवसाय करणारे सागर कोकस यांनी या कुटुंबाला मदतीचा हात दिला.
त्या आर्थिक नुकसानामुळे त्यांच्यावरती जी उपासमारीची पाळी आलेली आहे ती परिस्थिती बघितल्यानंतर राहवलं गेलं नाही. वाशिमचे रहिवासी व सोशली जेवढं सोशल मीडियाच्या माध्यमातून मेसेज प्रत्येक माणसापर्यंत पोहोचलं, हा माध्यम आज महत्त्वाचं ठरलेलं आहे. आम्हा लोकांना माहीत झालं, जेवढे जुने मित्र वगैरे होते त्या लोकांबरोबर ते डिस्कशन केल्यानंतर आम्ही ठरवलं की आपलं लोकांनी सगळ्यांनी मिळून काही आर्थिक मदत तर करावीच.
माझाच्या बातमीची दखल वाशिमचे जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनीही घेतली. त्यांनी ताबडतोब मालेगावचे तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांना पंचनाम्याचे आदेश दिले. सोबतच या कुटुंबाला मनरेगा योजनेतून फळबाग लागवड करून देण्याचं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं आहे.
त्यांच्या शेताचे पंचनामा केला, जेवढे नुकसान जेवढे नुकसान झाले होते त्याचं त्यांनी एक असेसमेंट केला आणि ती असेसमेंट आम्ही माननीय आमदार श्री अमित झनक यांच्या माध्यमातून शासनाकडे पाठवला आहे आणि शासनाकडून त्याच्यासाठी भरपाई नक्कीच मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मनरेगामधून फळबाग लागवड या स्कीमच्या अंतर्गत त्यांच्या शेतामध्ये आम्ही नवीन फळबागचे काम लगेच करणार आहे.
ढोके कुटुंबाच्या मदतीसाठी हात पुढे आलेत. आता पोलिसांनीही कडक पावलं उचलत या माथेफिरूंना जेरबंद करण्याची गरज आहे. प्रणय निर्बाण, ABP MAJHA, वाशिम.